मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता लवकरच अरुंधतीच्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षणसुद्धा येणार आहे. परंतु आरोहीला जीवदान देण्यासाठी आणि यशचा संसार वाचवण्यासाठी अनघा आणि अभि एक खूप मोठा निर्णय घेणार आहे आणि ते ऐकून आप्पा अरुंधतीच नाही तर घरातील प्रत्येकजण हादरणार आहे. कारण बिचारी अनघासुद्धा अरुंधतीच्या पायावर पाय देत आपला सर्व आनंद आरोहीच्या पदरात टाकून कायमची निघून जाणार आहे आणि आपल्या सुखाचा त्याग करणार आहे. तर संजना आणि अनिरुद्धचे सावट आयुष्यभरासाठी जे अरुंधतीच्या पाठीवर पुंजलेलं असतं ते सावट आता कायमचे दूर होणार आहे. एक खूप मोठा निर्णय अनिरुद्ध घेणार आहे आणि तो काय असेल ना मित्रांनो, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण पाहिले की अचानक अपघातात आपले बाळ गेल्याने आरोही पूर्णपणे खचून गेलेली असते. ती वेड्यासारखी खूप करत असते. एवढंच नाही तर अनघाची एकही चूक नसताना ती बाळ गेल्याचे सर्व खापर बिचाऱ्या अनघाच्या डोक्यावर फोडते. घरातील सर्वजण आरोहीला समजावत असतात, परंतु आरोही मात्र ऐकायला तयार नसते. तिच्या मनात फक्त आणि फक्त बदलाची भावना तयार होते आणि अनघाला त्रास देण्याची एकही संधी आरोही सोडत नसते. तरीही बिचारी अनघा आरोहीला समजून घेत सर्व काही अन्याय अगदी निमूटपणे सहन करत असते. आणि त्यातच आता ही संजना आरोहीचे कानसुद्धा भरवत असते की अगं, इतके दिवस तू जिला देवासमान मानत होतीस, सख्या बहिणीच्या जागी तू जिला ठेवलं होतंस ना, अनघामुळे तुझं बाळ गेलं आहे आणि या गोष्टीसाठी ना अरुंधतीसुद्धा कशी जबाबदार आहे हे सुद्धा सारखं सारखं आरोहीच्या मनात आता ती भरवत असते. अगं, आता तू कधीच आई होऊ शकणार नाहीस, तुझा हा मायेचा पदर शेवटपर्यंत रिकामाच राहणार का? आणि तू असं कसं त्या अनघाला इतक्या सहजासहजी माफ करू शकतेस? जे दुःख तुझ्या पदरी पडलं ना त्याची शिक्षा अनघाला मिळायला हवी ना, कारण तुझी आणि तुझ्या बाळाची खरी गुन्हेगार ही अनघा आहे, असं म्हणून संजना वेळोवेळी आरोहीचे कान सारखे भरवू लागते. कारण रस्त्यावर आलेल्या संजनाकडे आता काही पर्याय उरलेला नसतो, कारण तिला आता अरुंधतीचे सुखच बघवत नसते आणि म्हणूनच ती अशा प्रकारे कांड करून अरुंधती आणि घरातील सर्वांनाच त्रास देत असते. तर दुसरीकडे अनिरुद्धचं डोकं पूर्णपणे बंद पडलेलं असतं, कारण त्याला भोसले बिल्डरचे पैसे आता द्यायचे नसतात, त्याच्याकडे नोकरीही नसते, त्यामुळे आता पैसे कुठून द्यावे हा प्रश्न त्याला पडलेला असतो. संजनाने आयुष्य आरामापायी सर्व पैसे खर्च केलेले असतात.
पण आता त्याला दिवसाढवळ्या एक स्वप्न पडतं की कुणीतरी आपल्याला जीवे मारण्यासाठी येत आहे. कारण भोसले बिल्डर, अनिरुद्ध हे दोघेही संजनाच्या पाठीमागे हात धुवून लागलेले असतात. दोघांवर आता लाखो रुपयांचं कर्ज झालेलं असतं, परंतु भरण्यासाठी आता एक रुपयासुद्धा खिशात नसतो आणि म्हणूनच ते दोघेही खूप टेन्शनमध्ये असतात. त्यांना माहीत असतं कधीही भोसले बिल्डर आपल्यावर धाड मारेल याची अनिरुद्धला प्रचंड भीती वाटत असते आणि त्याची तीच भीती एके दिवशी खरी ठरते. रात्रीच्या वेळेला अचानक कोणीतरी मोठ्या मोठ्यानं समृद्धी बंगल्याचा दरवाजा वाजवू लागतात आणि ते ऐकून तर अनिरुद्धला घाम फुटतो. यश दरवाजा उघडणार असतो, परंतु अनिरुद्ध मात्र यशला काही दरवाजा उघडू देत नाही आणि सर्वजण घाबरलेले असतात. अनिरुद्ध संजनाला म्हणतो की नक्कीच तो भोसले बिल्डर आपला जीव घेण्यासाठी इथे आला असणार, आता आपले काही खरे नाही असे म्हणून अनिरुद्धचे डोळे पाणवतात. संजनासुद्धा खूप घाबरलेली असते. तर भोसले बिल्डर बाहेर खरंच आलेला असतो आणि तो मोठ्या मोठ्याने दरवाजा वाजवत असतो. लवकर दरवाजा उघडा नाहीतर मी तोडून आतमध्ये येईल अशी तो खरंच धमकी देत असतो. आता तो सर्व काही तमाशा पाहून अरुंधती प्रचंड चिडलेली असते. तिचा राग फक्त संजना आणि अनिरुद्धवर असतो, कारण भोसले बिल्डर करून गुपचूप पैसे घेऊन त्यांनी खूप मोठी चूक केलेली असते. घरातील सर्वांना तर फसवलेलं असतं, परंतु आप्पा आणि कांचन देखील इकडे घाबरलेले असतात, कारण भोसले बिल्डर आता अनिरुद्धला शिक्षा देण्याची भाषा करत असतो. तर अरुंधती आता चिडूनच संजना व अनिरुद्धला म्हणते, तुम्हाला इथे कळत नाही का, आपल्या घरामध्ये आपल्या सुना आहेत आणि त्यांच्या सेफ्टीची जबाबदारी आपल्यावर आहे. त्या भोसले बिल्डरने काही केलं तर काय करणार? तुम्ही दोघेही असं किती दिवस त्या भोसले बिल्डरपासून पळ काढणार आहात? कधी ना कधी त्याचे पैसे देणे तर तुम्हाला भागच आहे ना. लाखो रुपयांचं कर्ज करताना तुम्हाला लाज वाटली नाही, भीती वाटली नाही, मग आता का घाबरताय? आलेल्या संकटाला सामोरे जा ना, असे लपून बसू नका, कारण कधी ना कधी तो तुम्हाला पकडणारच आहे. त्यापेक्षा जे काही आहे ना ते स्पष्टपणे आज होऊनच जाऊ द्या, असं म्हणून अरुंधती यशला दरवाजा उघडण्यासाठी सांगते. यश जरा घाबरतच पुढे जात असतो, तर अनिरुद्ध अजूनच घाबरतो. सर्वजण एकटक दरवाजाकडे पाहू लागतात, नक्की कोण आहे? तेव्हा यश दरवाजा खोलतो, तर आता जो भोसले बिल्डर असतो ना, तर तो पोलिसांनाच घेऊन तेथे आलेला असतो आणि तो रागातच आता चवताळून अनिरुद्धवर धावून जातो आणि पोलिसांना सांगतो, हाच तो अनिरुद्ध देशमुख, आत्ताच्या आत्ता याला बेड्या ठोका, अटक करा, कारण याने माझ्याकडून लाखो रुपयांचं कर्ज घेतलं आणि त्यातील एकही रुपया मुदतीप्रमाणे त्याने परत केलेला नाही आहे आणि हा माझ्यापासून सारखा लपून राहतो, माझा फोन कॉलसुद्धा घेत नाही. याला आत्ताच्या आत्ता अटक करा. तेव्हा पोलिसांना समोर पाहून अनिरुद्ध संजनाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की अनिरुद्ध आणि संजना देशमुख, तुम्ही भोसले बिल्डरकडून जे काही कर्ज घेतलं होतं ती रक्कम आत्ताच्या आत्ता परत करा, नाहीतर आमच्यासोबत जेलमध्ये चला. अनिरुद्ध आता प्रचंड घाबरतो. तेव्हा तो म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, सध्या तरी आमच्याकडे इतके पैसे नाही आहे, आम्हाला थोडी तरी मुदत द्या ना प्लीज. काही दिवसातच आम्ही भोसले बिल्डरचे सर्व काही पैसे परत करू. तेव्हा ते ऐकून भोसले तर अनिरुद्धची कॉलर पकडत म्हणतो की हेच काही गेल्या महिन्यापासून मी ऐकत आहे की पैसे लवकर परत करणार, फक्त थोडी मुदत द्या, परंतु तू ना अनिरुद्ध अजून एकही रुपया मला परत केलेला नाहीये. अरे तूच तुझ्या बायकोच्या मालकीच्या घरात राहतोस आणि तू काय मला माझे पैसे करणार? असं म्हणून भोसले बिल्डर अनिरुद्धचा चांगलाच माज उतरवतो, त्याला त्याची लायकी दाखवून देतो. तेव्हा आता अनिरुद्धची कॉलर पकडताच संजना भोसले बिल्डरवर धावून जाते आणि त्यामुळेच भोसले बिल्डर अजूनच चिडतो आणि त्याची कंप्लेंट मागे घ्यायला तयार नसतो. पोलिसांना सांगतो की आत्ताच्या आत्ता या दोघांनाही अटक करा, हे दोघेही फ्रॉड आहेत, लोकांचे पैसे बुडवतात आणि इकडे मजा मस्ती करतात. तेव्हा आता घरामध्ये खूप मोठा तमाशा चालू असतो आणि तेच पाहून आता आप्पा आणि कांचन तर टेन्शनमध्ये खाली बसतात की हे काय अनिरुद्धच्या काळात दिवस बघायला मिळाले. अनिरुद्धवर ही काही वेळ आली. तेव्हा आता अरुंधती सर्वांना सावरते आणि आता भोसले बिल्डरला म्हणते, साहेब प्लीज, आता खूप रात्र झाली आहे आणि रात्रीचा इथे उगीच तमाशा नको आहे. तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते बाहेर जाऊन करा. उगीच अनिरुद्ध आणि संजनामुळे बाकीच्यांना काही एक त्रास होता कामा नये. आणि ते ऐकून संजना अनिरुद्ध धक्क्यानेच अरुंधतीकडे पाहतात की अरुंधती हे काय बोलत आहे. अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती अगं कधी का होईना मी तुझा नवरा होतो ना, तुला जेव्हा पोलीस मला बेड्या ठोकून घेऊन जातील तेव्हा काहीच कसं वाटणार नाही ग. तेव्हा अरुंधती म्हणते, जेव्हा तुम्ही मला आणि आप्पांना आईसह कोर्टात खेचलं होतं तेव्हा तुम्हाला थोडं तरी लाज वाटायला हवी होती ना अनिरुद्ध, परंतु तेव्हा तर तुम्ही तोंड वर करून अगदी निर्लज्जासारखे सर्व काही तमाशा पाहत होते, मुद्दाम आम्हाला त्रास देत होते, मग आम्ही तरी तुमची मदत का करायची? तेव्हा अनिरुद्धला कोर्टामध्ये घडलेल्या सर्व काही प्रसंग आठवत असतात आणि आपण किती मूर्खपणा केला, त्याला आपण केलेल्या कृतीचा आता पश्चातापसुद्धा होत असतो. तर संजना अनिरुद्धला म्हणत असते, तू टेन्शन घेऊ नकोस. परंतु अनिरुद्ध हा संजनावर प्रचंड भडकतो की आज माझ्यावर जी काही वेळ आली आहे ना संजना, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आली आहे. अगं तुझ्यामुळेच मी भिकेला लागलो आणि आज तर मला चक्क जेलमध्ये खडी फोडायला जाण्याची वेळ आली आहे आणि तरीही तू म्हणतेस की टेन्शन घेऊ नकोस. मला तर असं वाटतंय की तुझ्याबरोबर राहिल्यामुळे एकही दिवस सुखात गेलेला नाही. तुझ्यामुळेच आज मला हे सर्व काही भोगावं लागत आहे. कोण आता संजना अनिरुद्धवर चिडते आणि म्हणते, तू माझ्यावर एवढे घाणेरडे आरोप करतोस, मी तुझी साथ कधीही दिली नाही का? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, संजना तुला माझी साथ द्यायची आहे ना, मग तू तुझ्या अकाउंटवरचे सर्व काही पैसे जे ठेवले आहेत ना ते सर्व पैसे भोसले बिल्डरला आत्ताच्या आत्ता देऊन टाक आणि सर्व कर्जाची परतफेड कर. आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूयात. परंतु संजना एक नंबरची स्वार्थी बाई असते. ती अनिरुद्धचा एकही शब्द न ऐकता म्हणते की मी तुला हजार वेळा सांगितलं, ते पैसे मी निखिलच्या भविष्यासाठी ठेवले आहेत, मी तुला न-, कधीही नाही देऊ शकत. तर अनिरुद्ध म्हणतो, ठीक आहे, मला आता जेलमध्ये जाताना तू पाहू शकतेस का? तेव्हा संजना काही बोलत नाही, कारण तिला अनिरुद्धचं काही घेणं देणं नसतं. तेव्हा भोसले वकील म्हणतात की इन्स्पेक्टर साहेब वाट कसली बघताय, आत्ताच्या आत्ता या नराधमाला अटक करा. तेव्हा आता इन्स्पेक्टर लगेच अनिरुद्धच्या हातामध्ये बेड्या ठोकतात. तर ते पाहून कांचन मोठ्याने रडू लागते. आप्पांना सुद्धा प्रचंड वाईट वाटतं. अरुंधती आप्पा आणि कांचनना सावरते. अनिरुद्धला मात्र आत्तापर्यंत त्याने केलेल्या सर्व पापांची शिक्षाही मिळत असते. अनिरुद्ध प्रचंड रडत असतो, परंतु संजनाला मात्र त्याची कीवसुद्धा येत नाही. आता भोसले वकिलांनी जी काही केस केलेली असते त्यामुळेच वेळेवर कर्जाची परतफेड न केल्यामुळे अनिरुद्धला पोलीस हे बेड्या ठोकतात आणि त्याला समृद्धी बंगल्यातून घेऊन जाण्यासाठी निघतात. तेव्हा मात्र अनिरुद्धचे डोळे आता खाडकन उघडतात. आत्तापर्यंत त्याने आप्पा आणि कांचन व अरुंधतीला जो काही त्रास दिलेला असतो, जो काही अन्याय त्याने अरुंधतीवर केलेला असतो आणि संजनाशी लफडे करून तो पूर्णपणे फसलेला असतो, तो प्रत्येक क्षण आणि क्षण आता अनिरुद्धच्या डोळ्यासमोर त्याला आठवत असतो आणि तसं त्याला केलेल्या पापांचा पश्चाताप आता होत असतो. अनिरुद्ध आता ढसाढसा रडत असतो आणि आपल्या आप्पा कांचन अरुंधतीकडे अगदी प्रेमाने पाहत, मुलांकडे पाहत तो पोलिसांच्या गाडीमध्ये बसतो. कारण आता त्याला पश्चाताप होऊन देखील आता त्याचा काहीही उपयोग नसतो. तो आता घरच्यांबरोबर, त्याचप्रमाणे आई वडिलांबरोबर आणि आपल्या अरुंधतीबरोबर, मुलांबरोबर जे काही वागलेला असतो ना, खरं तर खूप मोठी चूक असते आणि त्या चुकीची शिक्षा त्याला मिळालेली असते. आणि शेवटच्या क्षणी त्याला हे समजतं की मी खूप चुकीचं वागलोय आणि संजनाबरोबर लग्न केलंय, अरुंधतीला त्रास दिला, त्यामुळे मला ही मोठी शिक्षा भोगावी लागतीये. काही वेळानंतर पोलीस आता अनिरुद्धला अटक करून घेऊन जातात. कांचन मात्र खूप रडत असते, कारण कितीही म्हटलं तरी अनिरुद्ध हा तिच्या पोटचा मुलगा असतो. इकडे आरोहीची परिस्थिती आणखीच बिकट होत असते.
तिला सारखी तिच्या गेलेल्या बाळाची आठवण होत असते. ती वेड्यासारखी करत असते आणि हळूहळू ती जानकीलाच आपलं बाळ समजू लागते. ती एक मिनिटसुद्धा ही जानकीला सोडवण्यासाठी तयार नसते आणि जानकीसोबतच फक्त ती आनंदी असते. हे आता अनघाच्या आणि अरुंधतीच्या लक्षात येतं. त्यामुळे अनघा सतत जानकीला आरोहीसोबतच ठेवत असते. कितीही तिला आरोहीला कडेवर घ्यावंसं वाटलं, जवळ घ्यावंसं वाटलं तरीही ती तिच्या मातृत्वाचा त्याग करून आरोहीसाठी जानकी जवळ न जाता आरोहीच्या कुशीतच जानकीला झोपू देते. आणि आता तर मित्रांनो, आरोही जानकीलाच स्वतःचं बाळ समजू लागते. आणि हे सर्व काही अरुंधतीच्या जेव्हा लक्षात येत असतं तेव्हा ती त्याबद्दल अनघाला समजावते की याचे परिणाम खूप वाईट होऊ शकतात. तू वेळेवर हे सगळं काही थांबव, कारण जानकीवर फक्त आणि फक्त तुझा हक्क आहे अनघा. परंतु तरीही अनघा बिचारी आरोहीसाठी सर्व काही सहन करू लागते. त्यानंतर आता यश आणि अरुंधतीला एक खूप मोठी गाण्याची सिरीज मिळालेली असते आणि त्यातूनच अरुंधतीला लाखो रुपये मिळणार असतात. त्यामुळे ते दोघेही खुश असतात. संजनाचा मात्र सर्व काही पाहून हे जळफळाट होत असतो, कारण इकडे अनिरुद्ध जेलमध्ये असतो. संजना मात्र एकटीच पडलेली असते. आता अनिरुद्धला सोडवायचं तरी कसं हा प्रश्न तिच्यासमोर उभा असतो. इकडे आप्पा कांचनला घशाच्या खाली घास उतरत नसतो, कारण अनिरुद्धने तिकडे काहीही खाल्लं असेल का, जेलमध्ये त्याची काय अवस्था असेल याचेच विचार त्यांच्या मनात सारखे सारखे येत असतात. त्यामुळे कांचन ही बिचारी सारखं टेन्शन घेऊन खूप आजारी पडते. तिची तब्येत खूप खालावते, कारण तिने अनिरुद्धचं खूप टेन्शन घेतलेलं असतं. हे सर्व काही अरुंधतीच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा आता कांचन आप्पांसाठी अरुंधती एक खूप मोठा निर्णय घेतात, कारण कांचनची तब्येत तिला अजिबात बघवत नाही. डॉक्टर घरी येतात, कांचनचं चेकअप करतात आणि सांगतात की यांचा ब्लड प्रेशर खूप हाय झाला आहे आणि त्यांना आणखी टेन्शन येता कामा नये, नाहीतर यांची परिस्थिती खरंच खूप बिकट होऊ शकते. कांचन अन्नाचा एक घाससुद्धा खात नसते, ती बेडवरच पडून राहते. त्यामुळे आप्पा आणि अरुंधतीला खूप टेन्शन आलेलं असतं. दोघेही तिच्या चिंतेत असतात. आता आप्पा अरुंधतीसमोर दुसरा पर्यायच नसतो. कांचनला जर बरं करायचं असेल तर काहीही करून आपल्याला अनिरुद्धला सोडवायलाच हवं असा विचार आप्पा अरुंधती पुढे मांडतात आणि तिचीही माफी मागतात की शेवटी मी बाप आहे आणि मला माहीत आहे की माझा मुलगा साफ नालायक आहे, त्याने स्वतःच्या आई-बापाला सुद्धा सोडलं नाही, परंतु तरीही अगं या कांचनला काय करावं, तिने अनिरुद्धची धास्ती घेतली आणि असं बेड धरून बसलीये, अंथरून धरून बसलीये, आपल्याला काहीतरी करायला हवंच. अरुंधती म्हणते, हो आप्पा, मला कळतंय की अनिरुद्ध शेवटी आणि माझ्या मुलांचा सुद्धा तो बाप आहे, त्यांनी जरी आपल्याला त्रास दिलेला असला ना आप्पा, तरीही थोडा का होईना जीव त्यांच्यामध्ये गुंततोच. आता आईची ही अवस्था मलासुद्धा बघवत नाहीये. आपण लवकरात लवकर काहीतरी करूयात, अनिरुद्धची जेलमधून सुटका करूयात. तर इकडे अनिरुद्ध क्षणाक्षणाला अरुंधतीच्या आठवणीमध्ये झुरत असतो, रडत असतो. त्याला पश्चाताप होत असतो, कारण त्याला पोलिसांचे चांगले दांडे पडत असतात आणि आता सर्व रस्ते त्याच्यासाठी बंद झालेले असतात. आता त्याला कुणीही मदत करायला पुढे सरसवत नाही. त्याला खूप म्हणजे खूप पश्चाताप देखील होत असतो, पण आता कुणाकडे मदत मागावी हाच प्रश्न त्याला पडतो. पण आता मित्रांनो, अरुंधती आणि यशला जी काही गाणी गाण्याची संधी मिळालेली असते ती खरंच खूप मोठी ऑर्डर असते. ती यश आणि अरुंधती मिळून पूर्ण करतात आणि त्यांची ती गाण्याची सिरीज खूप गाजते. त्यातून यश अरुंधतीला लाखो रुपये मिळतात. तेव्हा आता अरुंधती त्या पैशातून अनिरुद्धने जे काही भोसले बिल्डरकडून पैसे घेतलेले असतात, जे काही त्याचं कर्ज असतं ते कर्ज भरण्याचं ठरवते. तेव्हा आप्पा नकार देत असतात की तुझ्या कष्टाचे पैसे आहेत ते नको वापरू तूस, तू तुझ्यासाठी ठेव अरुंधती, मी काहीतरी करतो, बघूयात आपण काहीतरी करूयात. तेव्हा अरुंधती म्हणते, नाही आप्पा, मी असं अनिरुद्धसारखं नाही वागू शकत. मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? त्यांनी आपली पर्वा केली नाही, पण आपल्याला त्यांची पर्वा आहे. म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे की मला आणि यशला जी काही रक्कम मिळाली आहे त्यातून कर्ज फेडायचं आणि जेलमधून अनिरुद्धची सुटका करायची. आता ते सर्व काही पाहून संजनाला सुद्धा स्वतःची खूप लाज वाटते. अरुंधतीला आपण इतका त्रास दिला तरीही ती आपले कर्ज फेडत आहे. तेव्हा आप्पा आणि कांचनला नेहमीप्रमाणे अरुंधतीचा खूप अभिमान वाटतो. अरुंधती त्या पैशांचा चेक घेऊन भोसले बिल्डरकडे जाते आणि अनिरुद्धचे सर्व काही ती पैसे ते कर्ज फेडते आणि म्हणते की आता इथून पुढे अजिबात आमच्या घराकडे डुंकूनसुद्धा पाहायचं नाही. आणि अनिरुद्ध संजनाला खूप मोठी भीक घालत ती कर्जमुक्त करते. त्यांच्यावर अरुंधतीचे आता खूप मोठे उपकार झालेले असतात. आता पोलीस येतात आणि अनिरुद्धला सांगतात की तुम्ही घरी जाऊ शकता, ला बेल मिळालेली आहे. तेव्हा अनिरुद्ध हा धक्क्यानेच विचारतो की कसं काय? तेव्हा इन्स्पेक्टर सांगतात की अरुंधती मॅडमने तुमचे कर्जाचे सर्व काही पैसे पेड केलेले आहेत आणि त्यामुळे तुमची सुटका आम्ही करत आहोत. ते ऐकून तर अनिरुद्धला आश्चर्याचा धक्का बसतो, कारण वेळेवर अरुंधतीच त्याच्या मदतीसाठी धावून आलेली असते. त्याने कितीही अरुंधतीचा छळ केलेला असतो, परंतु ती मात्र माणुसकी आता विसरलेली नसते. तेव्हा अरुंधती स्वतः तिथे आलेली असते. अनिरुद्ध हा अरुंधती समोर हात जोडतो, तिची माफी मागत म्हणतो की मी चुकलो आणि लगेच अरुंधती समोर अनिरुद्ध हा लोटांगण घालतो आणि आत्तापर्यंत तो जो काही वाईट वागला आहे त्याची माफी मागत अनिरुद्ध आता अरुंधतीसमोर ढसाढसा रडत असतो. आतापर्यंत केलेल्या चुकीमुळे तो शर्मेने मान खाली घालतो, कारण शेवटी अरुंधतीच त्याच्या कामी आलेली असते. तेव्हा अरुंधती म्हणते, अनिरुद्ध आता तरी डोळे उघडा, नीट वागायला शिका, यातून काहीतरी बोध घ्या. अहो, संकटाच्या वेळी आपलीच माणसे धावून येतात. तुम्ही कितीही आई आप्पांना त्रास दिला, परंतु तुमच्या विचाराने आईची तब्येत खूप बिघडली आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, त्यामुळे स्वतःला बदला आणि राक्षस म्हणून नाही तर एक माणूस म्हणून जगायला शिका. आम्हाला त्रास देणं, आमच्यामध्ये लुडबुड करणं हे आता सगळं बंद करा. या सगळ्याचा आता मलाच कंटाळा आला. शेवटचे काही दिवस तरी आई आप्पा आणि आम्हाला सुखाने जगू द्या, असं म्हणून अरुंधती चांगलंच अनिरुद्धला आता खडसावते. अनिरुद्धची चांगलीच कान उघडणी करते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अरुंधती आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, आई आप्पांना दुःख दिलं, मुलांचा कधीही विचार केला नाही, तुमच्यावर फक्त अन्याय केला आणि म्हणूनच मी माझ्या पापाचं प्रायश्चित्त करणार आहे. मी तुमच्या सर्वांच्या आयुष्यातून खूप दूर निघून जाणार आहे. मी इथून पुढे तुम्हाला माझं तोंडही दाखवणार नाही आणि तुम्हाला ते कधीही दिसणार नाही. यापुढे आयुष्यात मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाही, असं म्हणून अनिरुद्ध हा अरुंधतीला वचन देतो, प्रॉमिस करतो की यापुढे मी तुझ्या आयुष्यामध्ये लुडबुड करणार नाही, मी खूप दूर निघून जाणार. असं म्हणूनच अनिरुद्ध घरी गेल्यानंतर आप्पा कांचन त्याच्या तिन्ही मुलांची संजना, अनघा, आरोहीसमोर आपला एक भयानक निर्णय सांगणार असतो. तो निर्णय आणि घरी गेल्यानंतर हॉलमध्ये सर्वांना एकत्र बोलवतो आणि म्हणतो की मी आणि संजना हा देश सोडून कायमचा अमेरिकेला निघून जाणार आहोत. तेथेच आम्ही काम पाहून सेटलसुद्धा होणार आहोत. पुन्हा कधीही आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी इथे येणार नाही. अनिरुद्धने संजना व त्याचा अमेरिकेचा विजा व तिकीटसुद्धा आता काढून ठेवलेले असतात. अनिरुद्धने त्याचं पापाचं प्रायश्चित्त म्हणून डायरेक्ट हा देश सोडून जाण्याचा भयानक निर्णय घेतलेला असतो आणि तो अरुंधतीच्या आयुष्यातून कायमचा खूप खूप दूर निघून जाणार असतो. संजना नावाचे सावट संकटसुद्धा आता अरुंधतीच्या आयुष्यातून कायमचे दूर होणार असते. अरुंधती आता मुक्तपणे जगणार असते. तेव्हा अनिरुद्धचा देश सोडून जाण्याचा निर्णय ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. अनिरुद्ध एक एक करून हात जोडून सर्वांची माफी मागत असतो आणि उद्याच आम्ही हा देश सोडून जाणार असल्याचं आप्पा कांचनला सांगतो. तर आता मित्रांनो, आता तरी आपली अरुंधती सुखाने जगू शकेल का? अनिरुद्धने अनिरुद्धने देश सोडून जाण्याचं पापाचं जे काही प्रायश्चित्त केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.